नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्तहिंद केसरी बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. तर मित्रांनो, आज दिवसभर एक चर्चा चालू आहे की सर्जा बकासूर उद्याच्या मैदानात पळणार आहेत का? तर मित्रांनो, खरंच पळणार की नाही हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओत नक्कीच सांगणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सर्जा सुंदर नक्की कोणत्या मैदानात पळणार, उद्याच पळणार आहेत की नंतरच्या मैदानात पळणार, हे पण तुम्हाला मी ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, नक्कीच झालं काय? तर मित्रांनो, कालच्याच भालवणी मैदानामध्ये सर्जाने बकासूरची गाडी मारली होती. त्यामुळे आपले रणजित निंबाळकर सर यांचं जे स्वप्न होतं ते कालच्या मैदानात स्वप्न पूर्ण झाले. त्यामुळे 2 दिवस बरेच तर्कवितर्क लावायला लागले, बरेच फॅन काही ना काही बोलायला लागले, बरेच जणांच्या वाईट कमेंट असो, चांगल्या कमेंट असो, असं काही युद्धवार सोशल मीडियाच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून जसं काही युद्धच चालू होतं, अशा वाईट कमेंट चांगल्या कमेंट चालूच होत्या. तर असो मित्रांनो, तो विषय सोडून द्या, कारण की हे नंदी आहेत, नंदींना कोणीही वाईट बोलूच नका. एक दिवस हार होणार होती, ती हे बकासूरची हार झालेलीच आहे आणि सरांचं देखील स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे हे चांगलंच झालेलं आहे. तर आता आजच्या दिवसभरात अशी चर्चा रंगली होती की बकासूर सर्जा उद्याच्या मैदानात पलतील, पण मित्रांनो हे खरं आहे का? तर मित्रांनो नाही, सर्जा बकासूर उद्याच्या मैदानात नाही पळणार. बकासूरचा पैरा दुसऱ्या नंदीसोबतच झालेला आहे. मित्रांनो, उद्या जे अमरापूर फाटी येते, अमरापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथे जे ओपनचं मैदान आहे, येथे बकासूर आपला 100% पळणार आहे आणि बकासूरचा पैरा देखील दुसऱ्या नंदीसोबतच आहे. ते तुम्हाला मी नक्कीच उद्या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूरचा पैरा कोण आहे हे नक्कीच सांगणार आहे. तसेच सर्जा सुंदर, तर मित्रांनो सर्जा सुंदर उद्याच्या मैदानात अमरापूर मैदानात नाही दिसणार. मग कधी दिसणार? तर डायरेक्ट 21 तारखेच्या हिंद केसरी पेडगाव मैदानात सर्जा सुंदर 100% पालताना दिसणार. येत्या 1-2 दिवसात सर्जा आणि सुंदरची पोहणी काढणार आहेत. नंतर 5 दिवसाच्या आरामानंतर 21 तारखेला सर्जा सुंदर पालताना दिसणार आहेत. तरी मित्रांनो, आपल्या बकासूरला उद्याच्या अमरापूर मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि कोणीही वाईट कमेंट नको करू, कारण की दोन्हीही सर्जा सुंदर महादेवाचे नंदीचे अवतार आहेत. धन्यवाद मित्रांनो.